अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठी चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. सोमवार दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून पवित्र अशा श्रावण महिन्याची सुरुवात होत आहे आणि याच दिवशी श्रावणातला पहिला सोमवार आलेला आहे. यावर्षी पाच ऑगस्टलाच श्रावणाची सुरुवात होते आणि श्रावणातला पहिला सोमवार असेल. आपल्याला सर्वांना माहीतच आहे की श्रावण महिना हा महादेवांना अतिशय प्रिय आहे आणि श्रावण महिना हा महादेवांसाठी समर्पित आहे. या महिन्यामध्ये घरोघरी भगवान शिवशंकरांची पूजा केली जाते. श्रावण महिन्यामध्ये महादेवांची पूजा, नामस्मरण आणि उपासना करण्यासाठी सर्वोत्तम असा महिना मानला जातो. श्रावण महिन्यातल्या प्रत्येक सोमवारी शिवाची पूजा करून शिवलिंगावरती शिवामूठ सुद्धा आपण अर्पण करत असतो. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी महादेवावरती वाहिल्या जाणाऱ्या शिवामुठीचे महत्त्व अत्यंत वेगळे आणि अनन्यसाधारण आहे. याचबद्दल मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती देणार आहे. श्रावण महिन्यामध्ये सोमवारी शिवपूजन झाल्यानंतर शिवामूठ कशी अर्पण करावी, कोणी अर्पण करावी, किती वेळा अर्पण करावी आणि शिवाला प्रिय असणारे धान्य कोणते आणि अशी शिवामूठ अर्पण केल्यावर त्याचे काय फळ मिळते, अशी शिवामुठीबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नातेवाईकांना शेअर करा. श्रावण सोमवारी आपण अगदी सर्वजण आनंदी आनंदाने मनोभावे शिवांची पूजा अर्चना करत असतो, कारण शिवपूजनासाठी श्रावण महिना हा अत्यंत श्रेष्ठ आहे. या श्रावण महिन्यामध्ये कधी चार तर कधी पाच सोमवार येतात, पण यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीसला पाच सोमवार आलेले आहेत. पहिला जो सोमवार आलेला आहे तो पाच तारखेला आलेला आहे. त्यानंतर दुसरा जो सोमवार आहे तो बारा तारखेला, तिसरा जो सोमवार आहे तो एकोणीस तारखेला आणि चौथा जो सोमवार आहे तो सव्वीस तारखेला. त्यानंतर पाचवा जो सोमवार आलेला आहे तो दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आलेला आहे. तर या प्रत्येक सोमवारी शिवपूजन केलं जातं आणि शिवपूजन करत असतानाच शिवामुठीचं व्रत देखील बरेच जण केले जातात. या श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी शिवलिंगावरती आपल्याला शिवामूठ व्हायची असते. जर तुम्हाला असे शक्य असेल तर तुम्ही शिव शिवपूजन आणि शिवामूठ तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन करू शकता आणि जर काही काही इतर कारणास्तव तुम्हाला जाणे शक्य नसेल तर तुम्ही घरातल्या घरामध्ये शिवलिंगावरती सुद्धा शिवामूठ अर्पण करू शकता. आणि जर तुमच्या घरामध्ये शिवलिंग नसेल तर तुम्ही मातीचे पार्थिव शिवलिंग तयार करून सुद्धा त्याच्यावरती सुद्धा तुम्ही शिवामूठ जे आहे ते तुम्ही अर्पण करू शकता. तर यावर्षी पाच सोमवार आलेले आहेत. तर पहिल्या सोमवारी शिवामूठ म्हणून तांदूळ अर्पण करायचं आहे आणि दुसऱ्या सोमवारी जे आहे ते तीळ म्हणून शिवामूठ अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर एकोणीस तारखेला तिसऱ्या सोमवारी आपल्याला मूग अर्पण करायची आहे आणि चौथ्या सोमवारी शिवामूठ म्हणून जवस अर्पण करायची आहे. त्याचबरोबर पाचव्या सोमवारी शिवामूठ हे सातू अर्पण करायचे आहे. तुम्ही शिवामुठीचं जे व्रत आहे ते संकल्प घेऊन सुद्धा तुम्ही करू शकता. म्हणजेच काय, ज्या कुमारी कन्या आहेत त्यांनी विवाहाचा संकल्प घेऊन शिवामूठ अर्पण करू शकतात किंवा विवाहित स्त्रियांनी आपल्या सौभाग्याचा संकल्प घेऊन मला चांगलं सौभाग्य लाभावं, आपल्या सौभाग्यामध्ये दिवसेंदिवस वृद्धी व्हावी आणि आपल्या कुटुंबामध्ये वादविवाद होऊ नयेत हा संकल्प मनामध्ये धरून आपण शिवपूजन करावे आणि शिवामुठी अर्पण करू शकतो. तसेच संततीच्या लाभासाठी असेल यासाठी सुद्धा आपण शिवामुठीचं व्रत हे संकल्पयुक्त करू शकतो किंवा ऐश्वर्याच्या भक्तीच्या प्राप्तीसाठी सुद्धा ही शिवामुठी जी आहे ती तुम्ही अर्पण करू शकता. श्रावण महिन्यातल्या प्रत्येक सोमवारी हे शिवामुठीचे जे व्रत आहे ते प्रत्येकानंच करावं. नवीन लग्न झाल्यानंतर किमान पाच वर्षे तरी या व्रताचे आचरण करावे किंवा जरी तुम्हाला प्रत्येक वर्षी शिवामूठ अर्पण करायचे असेल तरीसुद्धा तुम्ही शिवामूठ जी आहे ते तुम्ही अर्पण करू शकता. हे शिवामुठीचे व्रत करत असताना श्रावणी सोमवारचा उपवास मात्र आवश्यक करावा. ज्या नवीन लग्न झालेल्या मुली आहेत, स्त्री आहेत, त्यांनी पाच वर्षापर्यंत श्रावण महिन्यातल्या दर सोमवारी शिवामूठ वाहिली तरी चालेल किंवा प्रत्येक वर्षी जर तुम्हाला व्हायचं असेल तरीसुद्धा तुम्ही हे कंटिन्यू करू शकता. आणि अविवाहित मुली ज्या आहेत त्यांनी विवाहाचा संकल्प घेऊन आपल्याला चांगला पती मिळावा यासाठी शिवामुठीचं जे व्रत आहे ते तुम्ही अर्पण करू शकता. अशा प्रकारे हे शिवामुठीचं व्रत जे आहे ते कोणीही करू शकतं. फक्त ज्या स्त्रियांना एखाद्या सोमवारी मासिक पाळी असेल किंवा सुतक वगैरे असेल अशा वेळी तुम्ही शिवामूठ जी आहे ती महादेवावरती वा वाहू नये, मात्र उपवास तुम्ही जरूर करावा. आता आपण पाहूया की शिवामूठ जी आहे ती कशी अर्पण करावी. सर्वात अगोदर आपण जी शिवाची पूजा करणार आहोत त्याच्यासाठी तुम्हाला सुरुवातीला जल आणि अभिषेक या दोन्ही गोष्टी शिवाला अतिशय प्रिय आहेत. त्यामुळे सर्वात अगोदर आपण शिवलिंगावरती स्वच्छ पाण्याचा, पंचामृताचा किंवा दुधाचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला शिवाला प्रिय असणाऱ्या गोष्टी अर्पण करायच्या आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही पांढरी फुले अर्पण करू शकता, बेलाची पाने, धोत्र्याचे फळ, फूल यापैकी तुमच्याकडे जे काही उपलब्ध असेल ते तुम्ही शिवाला अर्पण करू शकता किंवा तुम्ही साधी अगदी पूजा जरी केली तरीसुद्धा चालेल. त्यामध्ये तुम्ही गंध, पुष्प, अक्षता, धूप, दीप, नैवेद्य करून मग पूजा झाल्यावर शिवामूठ जी आहे ती तुम्ही अर्पण करू शकता. श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या पाच सोमवारी पाच प्रकारचे वेगवेगळे धान्य जे आहेत ते शिवाला अर्पण केले जाते. तसं तर प्रत्येक वर्षी श्रावण महिन्यामध्ये श्रावण सोमवारी शिवामूठ ही अर्पण करू शकतात, कारण श्रावण सोमवारी केलेले शिवामुठीचे जे हे व्रत आहे ते अत्यंत फलदायी आहे. तर पहिल्या सोमवारी शिवामूठ वाहण्यासाठी आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत. तर एका वेळी पूर्ण मूठ भरून या ठिकाणी तुम्हाला धान्य घ्यायचे आहेत. त्यावरती तुम्हाला थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि धान्य थोडंसं ओलं करून तुम्हाला एका हातामध्ये मूठभर धान्य घ्यायचं आहे आणि दुसऱ्या हातामध्ये एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्या हाताने तुम्हाला पाण्याची धार जी आहे ती शिवामुठावरती सोडायची आहे. ही शिवामूठ शिवलिंगावरती अर्पण करत असताना तुम्हाला हळूवार डाव्या हाताने शिवामुठीवरती पाणी सोडायचं आहे आणि ही संपूर्ण पूजा होईपर्यंत तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर शिवामूठ वाहताना तुम्हाला पुढील मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा, असे तीन वेळा तुम्हाला या ठिकाणी म्हणायचे आहे. हा जो मंत्र आहे तो तुम्हाला प्रत्येक सोमवारी शिवामूठ वाहताना म्हणायचा आहे आणि अशा पद्धतीने मंत्र म्हणून जा झाल्यावर तुम्हाला शिवामूठ जी आहे ती शिवपिंडीवरती अर्पण करायची आहे. अशा पद्धतीने क्रमाने तीन वेळा शिवामूठ अर्पण करावी किंवा तुम्हाला जर एकदा करायचं असेल तरीसुद्धा चालेल. तुम्ही शिवामूठ जी आहे ती शिवमंदिरामध्ये सुद्धा अर्पण करू शकता किंवा शिवाची कथासुद्धा आहे ती सुद्धा शिवामुठीची कथासुद्धा तुम्ही या ठिकाणी वाचू शकता, ऐकू शकता. आणि जर तुम्ही मंदिरामध्ये गेला असेल तर मंदिरामध्ये सुद्धा बसून ही तुम्ही शिवामुठीची कथा जी आहे ती वाचू शकता किंवा श्रवण करू शकता. श्रावण सोमवारामुळे जर मंदिरामध्ये गर्दी असेल तर तुम्ही तुमच्या घरी सुद्धा शांतपणे बसून ही कथा जी आहे ती तुम्ही वाचू शकता. अशा पद्धतीने हे शिवपूजन करत असताना जे काही शिवाच्या आपले जे काही संकल्प आहेत ते संकल्प आपले शीघ्रगतीने पूर्ण व्हावेत यासाठी आपली श्रद्धा आणि भक्ती शिवावरती अत्यंत दृढ भावनेने ठेवावी, कारण शिवाचा अर्थच कल्याणकारी असा आहे आणि शिव जे आहेत ते भोलेनाथ आहेत. आपण त्यांना भोलेनाथ म्हणून ओळखतो. सर्वांचं कल्याण करणारे हे देव आहेत. देव, दैत्य, दानव आणि मानवाला सुद्धा शिवाने अनेकदा वरदान दिलेले आहे. त्यामुळे शिवाला भोलेनाथ असे आपण म्हणतो. या भोलेनाथाचा असा पवित्र सोमवार आणि विशेष करून श्रावण सोमवार आणि या श्रावण सोमवारी केलेल्या शिवामुठीचं हे जे काही व्रत आहे ते अत्यंत फलदायी असतं. श्रावण महिन्यातील सोमवारी महादेवांची विशेष पूजा आणि व्रत केल्याने महादेव जे आहेत ते आपल्यावरती लवकर प्रसन्न होतात आणि आपल्या ज्या काही इच्छा आहेत त्या सर्व इच्छा महादेव जे आहेत ते पूर्ण करतात. आता बऱ्याच जणांना असं वाटत असेल की आपण जर शिवामूठ घरी वाहिली असेल आणि ते जे काही वाहिलेलं धान्य आहे त्या धान्याचं शिवामुठीचं आपण काय करायचं आहे, तर ते जे काही धान्य आहे त्या धान्यामध्ये तुम्ही आणखीन थोडीशी भर घालून ते तुम्ही गरजूवंतांना धान्य करू शकता किंवा दुसऱ्या दिवशी ते तुम्ही गाईला खाऊ घातलं तरी सुद्धा चालेल. जर शक्य असेल तर तुम्ही हे मंदिरामध्ये जाऊन अर्पण केलं तर अतिउत्तम. आणि जर काही कारणास्तव तुम्हाला मंदिरामध्ये जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरच्या घरी सुद्धा या पद्धतीने शिवामूठ अर्पण करू शकता आणि जे काही धान्य आहे ते तुम्ही गरजूंना दान करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला प्रत्येक सोमवारी त्या त्या धान्याची शिवामूठ जी आहे ती तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला शिवामूठ कशी अर्पण करावी, कोणी करावी आणि शिवामुठीच्या व्रताबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला मी सांगितलेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.